जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक अडतीसावामादि देवा पुरुषा पुराणः त्वमस्य विश्वस्य परं निधानम् वेत्तासिवेद्यं च परञ्च धामा त्वयाततं विश्वम् अनंत रूपा ओम गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्यामध्ये विश्वरूपाचा साक्षात्कार झालेला अर्जुन श्रीकृष्णांची प्रार्थना करत आहे हे श्रीकृष्ण तुम्हीच निर्माता आहात हे श्रीकृष्ण तुम्हीच मूळ परमेश्वर आहात हे श्रीकृष्णा तुम्ही शाश्वत व्यक्तिमत्व आहात हे श्रीकृष्णा तुम्ही सर्व जगाचा परम आश्रय आहात हे श्रीकृष्णा सर्व जग तुमचे शरीर आहे हे श्रीकृष्णा या साऱ्या जगातील आत्म्यातील परमात्मा तुम्हीच आहात हे श्रीकृष्णा तुम्ही परम व्यक्तिमत्व आहात तुम्हीच परम निवासस्थान आहात आणि जगातील प्रत्येकाने तुम्हाला ओळखले पाहिजे हे श्रीकृष्ण तुम्हीच ज्ञान द्न्यान आणि ज्ञानाचे ध्येय दोन्हीही आहात हे श्रीकृष्ण तुमच्याकडे अनंतरूपे आहेत आणि तुम्ही संपूर्ण विश्व व्यापलेले आहेत अशा प्रकारे अर्जुनाला श्रीकृष्ण परमात्म्यांच्या सर्वोच्चतेची जाणीव झाली आहे आणि विश्वरूपाचा साक्षीदारही आहे आणि श्रीकृष्ण परमात्म्यांची तो प्रार्थनाही करीत आहे आपणही श्रीकृष्ण परमात्म्यांचे परमतत्व आणि दिव्य तेज जाणूया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना शरण जाऊया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया तमादिदेव पुरुष पुराण विश्व परम निधान त्वया वेद्य परच धामनंतर श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्या अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा या, या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करी हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करीशे वचनं तव नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन त्वमादिदेवः पुरुषः पुराणः त्वमस्य विश्वस्य परं निधानम् वेत्तासिवेद्यं च परञ्च धाम त्वयातम् विश्वम् अनन्तरूपा ॐ त्वमादिदेवः पुरुषः पुराणः त्वमस्य विश्वस्य परं निधानं वेत्तासि वेद्यं च परं च त्वया ततं विश्वमनन्तरूपा